नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, STचे हे कार्ड असेल तर तुम्ही करू शकता संपूर्ण महाराष्ट्रात मोफत प्रवास. जाणून घ्या संपूर्ण माहिती काय असणार आपल्या व्हिडिओच्या तर्फे. चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्र सरकारने 75 वर्षावरील नागरिकांना मोफत ST प्रवास देण्याची योजना सुरू केली होती. या मोफत प्रवासाद्वारे 75 वर्षावरील नागरिकांना मोफत प्रवासाचा आनंद घेता येत आहे. परंतु महाराष्ट्र सरकारने 65 वर्षापेक्षा जास्त वयाच्या नागरिकांसाठी अर्ध्या भाड्याची योजना फार पूर्वीपासून सुरू केली होती. परंतु अनेक लोक खोटी कागदपत्रे सादर करून प्रवास करत असल्याने आढळून आले. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने नवीन स्मार्ट कार्ड योजना सुरू केली आहे. मित्रांनो, या योजनेची तारीख आता वाढवण्यात आली आहे. जर तुम्हाला स्मार्ट कार्ड मिळवायचे असेल तर तुम्ही आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की स्मार्ट कार्ड कसे काढावे आणि कुठं काढून मिळते ते आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुम्हाला स्मार्ट कार्ड मिळू शकेल. महाराष्ट्र परिवहन कंपन्यांना अधिकृत अधिसूचना जारी केल्या आहेत. म्हणून जर तुम्ही यापूर्वी कार्ड परत केले नसले किंवा काढले नसले तर तुमच्याकडे मतदान कार्ड किंवा ओळखपत्र असणे खूप गरजेचे आहे. त्यावरून तुम्ही स्मार्ट कार्ड काढू शकता. जर तुम्ही फक्त मोफत राईड्स आणि अर्ध्या किमतीच्या राईडचा आनंद घेऊ शकता, त्यासाठी स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे हे कार्ड नसेल तर या कार्डचा फायद्याचा आनंद घेणे खूप कठीण आहे. आम्ही या कार्डसाठी अर्ज कसा करावा याबद्दल माहिती सांगणार आहोत. मित्रांनो, तुम्ही मोबाईलवरून सुद्धा हे कार्ड काढू शकता. त्यासाठी तुम्हाला msrtc.co.in या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही तेथे स्मार्ट कार्डचं ऑप्शन येईल, तिथे तुम्ही क्लिक करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून तुम्ही हे स्मार्ट कार्ड काढू शकता. कार्डची कालबाह्यता तारीख 31 एप्रिल 2024 आहे. त्यामुळे जर तुम्हाला मोफत प्रवासाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला हे कार्ड नक्कीच मिळाले पाहिजे. हे कार्ड मिळवणे खूप सोपे आहे आणि तुम्हाला कधी ऑनलाईन नाही काढता आले तर तुम्ही ST महामंडळाला काउंटरला भेट द्या आणि तेथे डॉक्युमेंट जमा करून व्हेरिफिकेशन करून तुम्ही हे स्मार्ट कार्ड काढून घेणे गरजेचे आहे व तुम्हाला तेव्हाच मोफत ST प्रवासाचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.